नमस्कार मंडळी, welcome to the vlog. आणि बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा भेटतोय. एनिवे, थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही निघालोय कुठे. अर्थात आपल्या राज्याचं बाजूचं राज्य, आपल्या राज्याचं एकदम लगतचं राज्य ते म्हणजे गोवा. गोव्याला निघालोय मित्रांसमवेत. एक छानपैकी धमाल मजा मस्तीचा असा एकूणात प्लॅन आहे आणि आम्ही साधारण एकूण 7 जण आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, पियुष आणि विशाल मागे बसलाय, इकडे कल्पेश आणि कुणाल आहे आणि पुढे अक्षय आहे आणि इकडे आहे उदय. ओके, <laughs> तर एनिवे पुढच्या प्रवासात या सगळ्यांची व्यवस्थित रीतसर आणि सविस्तर ओळख होईलच. बघूया आता प्रवास. आम्ही साधारण सकाळी निघालोय 6 वाजता आणि कोल्हापूर मार्गे मग तसं राधानगरी घाटातून खाली कोकणात उतरणार आणि मग तिथून पुढे गोवा, असा एकूणात प्लॅन आहे. तर पुणे ऑलमोस्ट आम्ही क्रॉस केले, नाश्ता वगैरे झालेला आहे. पुढचा प्रवास थोडक्यात दाखवेल आणि त्यानंतर थेट आपण गोव्याचंच दर्शन घेऊया. तर मंडळी, प्रवास खूप छान चालला आहे. कोल्हापूर जस्ट क्रॉस केलं आहे आणि आंबोली घाटमार्गे जाण्याचा आमचा विचार आहे. आता कर्नाटक बॉर्डर, म्हणजे मुळात कर्नाटक राज्यामध्ये प्रवेश केला आहे. कर्नाटक खरं तर त्या बॉर्डर एरियामध्येच आहोत आणि तिथून पुढे जाऊन राईट टर्न मारला की आंबोली घाटाच्या दिशेने आम्ही पुढे जाऊ. म्हणजे खरं तर महाराष्ट्रातून गोव्यात जायचं होतं, पण वाया कर्नाटक, म्हणजे 3 राज्यांचा प्रवास आहे खरं तर. छान वाटते, सकाळी लवकर निघालो म्हणून तेवढं अंतर जास्त कापता आलं. तर बघूया पुढचा प्रवास आणि मग त्यानंतर गोव्याचा एकूणच अनुभव. तर मंडळी, आपण <clears throat> खरं तर कर्नाटक स्टेट्सची बॉर्डर आहे आणि माझ्या मागच्या बाजूला जो हॉटेल आहे इथे आम्ही आता दुपारचं जेवण केलं आहे. म्हणजे इथून बघू शकतो, हॉटेल कावेरी नाव आहे, पण ते जी तमिळ तेलुगू जी काय लँग्वेज आहे त्या लँग्वेजमध्ये सुद्धा ते नाव लिहिलेलं आहे. आणि मागच्या बाजूला हा जो रस्ता गेला आहे आपल्या डाव्या साईडला, तो गोव्याच्या दिशेला जातो. आणि आता इथून साधारण कल्पना नाही, पण 100 एक किलोमीटर जरी अंतर असेल, 100-150 किलोमीटर किंवा त्याच्यापेक्षाही जास्त, मला एवढा अंदाज नाही आहे, पण पुढच्या प्रवासात नक्कीच कळेल. जेवण झालं आहे, आता थोड्या वेळात लगेच निघणार आहोत.
तर मंडळी, आपण फायनली गोव्यामध्ये येऊन पोहोचलोय. वारखंड नावाचं एक गाव आहे, तिथे आपण गेलो आणि तिथे गाडी एक्सचेंज केली, कारण आपण घेऊन जे आलो होतो ती आपल्याकडची महाराष्ट्र पासिंगची 7 सीटर्स होती. आणि इथे आल्यानंतर ते आपल्या परिचयाची एक व्यक्ती आहे, त्यांच्याकडे गेलो आणि त्यांची आता इनोवा घेतलेली आहे जी गोवा पासिंग आहे. Let's see, गोव्यात एंट्री झालेली आहे, मस्त संध्याकाळी झालेली आहे आणि आता इथून पुढे मज्जाच मज्जा. पहिल्यांदा गोव्यात आलोय, बघू गोवा नक्की काय. गोवा गोवा म्हटलं जातं, समुद्रकिनारे कोकणात येत, पण गोव्यात नक्की काय विशेष आहे हे नक्की तुम्हाला मी सांगेन आणि दाखवेल देखील. मंडळी, आपण फायनली येऊन गोवा इथे पोहोचलेलो आहे आणि बीचपासून थोडंसं लांब आहे. इथे अपार्टमेंट नावाची सिस्टम आहे, इथे वेगवेगळे रूम्स असतात आणि त्याचं एक कंबाईन किंवा एकत्रितपणे स्विमिंग पूल देखील असतं. तर हा जिथे आम्ही राहिलो आहे तोच हा हॉल आहे, हॉल एरिया. आणि तिथे आतमध्ये गेलं तर 3 बेडरूम आहेत, एकूण 2 बेडरूम आहेत, सॉरी 2 बेडरूम आहेत. 7 जणांसाठी ते मोर दॅन इनफ आहे. तर तुम्हाला मी पूल साईड देखील दाखवतो.
हॅलो, कुठे आहे?
बघा, ही अशा पद्धतीची अपार्टमेंट नावाची सिस्टम आहे. तर इकडे असे वेगवेगळे रूम अलॉट केले जातात आणि या सगळ्या अपार्टमेंटचं एक कॉमन स्विमिंग पूल आहे, ते फार मोठं आहे, त्यामुळे आता तरी सध्या ते क्लोज आहे. अशा पद्धतीचं आहे. आणि ही आमची रूम, ही आमची गॅलरी आणि हा सगळा हॉल, लिव्हिंग एरिया थोडक्यात. इथे फ्रीज आहे. हा एक बेडरूम आहे, विशाल जस्ट फ्रेश झाला आहे. आणि हे किचन, उदय चार्जिंगच्या <laughs> मार्गावर आहे, मोबाईल चार्ज करतोय. तर फ्रीजची व्यवस्थासुद्धा आहे. तुम्हाला किचन यूज करायचं असेल तर काहीतरी 500 रुपीज एक्स्ट्रा चार्ज असतात. एक सिंगल वॉशरूम आहे आणि इकडे एक वॉशरूम आणि हा देखील एक दुसरा बेडरूम आहे. तर असे 2 बेडरूम आहेत. Let's see. मंडळी, आपण गोव्याच्या आता मार्केटमध्ये आलेलो आहे. इथे जवळचं बीच कुठलं आहे?
ती कलंगूट.
कलंगूट बीच. अच्छा, मी पहिल्यांदा आलो ना, त्यामुळे काय माहीत नाही. कलंगूट बीच जो परिसर आहे, हे मार्केट आहे बाजूचं. कलिंगड नाही रे, कलिंगूट. हा, त्यामुळे तिथे आलोय. मार्केट जबरदस्त भरलंय आणि इथे ऑफकोर्स इथे विदेशी पर्यटकांची गर्दी जास्त असते, त्यामुळे आजूबाजूला विदेशी पर्यटक जास्त दिसतात. बीच साईडला जाणार आहोत आणि त्यानंतर मार्केट परिसर देखील फिरणार आहोत.
नंतर घेऊ.
बघूया.
बोला.
थोडी घ्यायला लागेल ना. हे बघ ना रात्री.
तर मंडळी, एनिवे आपण येऊन आता फायनली आपण आलेलो आहोत गोवा बीचला.
नक्कीच. येस श्याम.
तर कसा अनुभव कसा आहे? किती वेळा आलाय आतापर्यंत?
खूप आता ही माझी पाचवी वेळ आहे खरं तर इकडे यायची, पण तोच अनुभव पुन्हा एकदा मी इकडे अनुभवतोय. सुंदर वाटतंय, काही बदल वगैरे वाटत नाही, पण आता सध्या बीचेसचे वगैरे पॉइंट जरा वाढलेले आहेत आणि सोबत माझा भाऊ सुद्धा आलेला आहे.
ओके. तर मंडळी, आपण येऊन पोचलोय ते म्हणजे कलिंगुट बीचला. आणि अर्थात गोव्याची जी संस्कृती आहे, डिस्को अँड ऑल सगळं, हे पहिल्यांदा, मी तर पहिल्यांदा आलो ते अनुभवतोय. फुल एकदम हा खरं तर समुद्र किनारा आहे आणि या समुद्र किनाऱ्याच्या आजूबाजूला हे सगळं हेच वातावरण आहे. तशी वेळ रात्रीची आहे, पण उद्या देखील आम्ही हे अनुभवणार आहोत की नक्की दिवसाचा काय माहोल असतो इथे, रात्री तर अद्भुत आहे, भारीच आहे सगळं. Let's see. Beach साईडला हे अशा प्रकारचं डायनिंग केलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी इथं सर्व होतात. बॅक साईडला आपल्याला सगळं रेस्टॉरंट आणि हॉटेल्स वगैरे दिसतील. आपण इथं जर पाहिलं तर तुम्हाला खूप सुंदर अशी रोषणाई दिसते. I love गोवा असं फलकही दिसतंय. आणि LED ज्या लायटिंग्स आहेत ना, त्या फार म्हणजे रेखीव आहेत, रोमहर्षक आहेत. त्यामुळे आम्ही आपसूक तिकडे ओढावलं गेलं. बघूया तिथे काय आहे नक्की. ते रेस्टॉरंटच दिसतं ॲक्च्युली आणि डायनिंग जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात तिथे दिसते. हा समुद्र किनारा आहे, फेसाळणाऱ्या लाटा अजूनही आपल्याला दिसत आहेत, पण दिवसा याचं दृश्य नक्की कसं असेल हे आपण उद्या नक्की बघणार आहोत. मंडळी, कलिंगुट बीचवरनं आता आम्ही निघतोय. थोडासा स्टार्टर वगैरे खाऊन पार्सल घेणार आणि रूमवर जाऊन आता जेवणार आहोत. काल अयोध्येत येथे प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिरामध्ये त्यांची भव्य प्राणप्रतिष्ठा झाली आणि कलिंगुट बीचच्या एक्झॅक्ट बाहेर तुम्ही बघता भव्य दिव्य असा होर्डिंग लागलेला आहे. त्यामुळे हा जो उत्सव आहे ना, संपूर्ण देश साजरा करतोय आणि त्याची उदाहरणं किंवा त्याचे जे होर्डिंग्स असतील, प्रत्येक गावागावामध्ये भगवे ध्वज असतील, हे सगळं आम्ही अनुभवत अनुभवत गोव्यापर्यंत पोहोचलो. आणि अद्भुत आहे वातावरण, सगळीकडे वातावरण भगवमय झालेलं आहे. त्यामुळे हे जे होर्डिंग आहे आणि या कलिंगुट बीचवरती लावलेलं या पताका आहे, हे त्याच्या खऱ्या अर्थानं साक्षीदार आहे. त्यामुळे वातावरण राममय आहे. मग ते गोव्याचं कलिंगुट बीच असू दे किंवा उत्तर प्रदेशातील अयोध्या असू दे.
सुप्रभात मंडळी. काल रात्री फार जास्त काही दाखवता आलं नाही. सकाळ झाली आणि आता मी निघालो फिरायला. कलिंगुड बीचच्या अगदी जवळ काहीतरी सारना रेस्टॉरंट आहे, तिथे ब्रेकफास्ट वगैरे करून पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. काय काय नवीन वेगवेगळी लोकेशन आपल्याला कव्हर करता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. पूर्ण दिवस आहेच आमच्याकडे. सो let see, गोवा फार जास्त मोठा नाही आहे, त्यामुळे बघू आपल्याला काय काय बघता येतं आहे, काय काय फिरता येते आपल्याला. सो ब्रेकफास्ट झाला की आम्ही लगेच निघणार आहोत. ब्रेकफास्ट आलेल्या पहिली डिश आली आहे. काय तो कल्पेश? मैसूर डोसा आहे. हाय, ये है पडदे के पीछे. मित्रांनो, पनीर चीज पराठा जो मी ऑर्डर केला होता विथ कर्ड, प्लेन उत्तप्पा, मेदूवडा, इडली. <laughs> तर मंडळी, ब्रेकफास्ट झालेला आहे आणि ही आपली सगळी टोळी, आम्ही निघालोय. कुठे आलोय आपण Kunal?
Para road.
Para road, para para whatever. आता इथले प्रोनाऊन्सिएशन वेगळे, स्पेलिंग वेगळे. पहिले कलिंगवूड बीच वगैरे मी म्हणत होतो, पण त्याचं स्पेलिंगही वेगळं आहे. त्यामुळे आता जे काय ते तुम्ही सांभाळून घ्या. प्रॉपर स्पेलिंग आणि प्रोनाऊन्सिएशन सापडले की तुम्हाला देखील सांगू. सगळे मस्तपैकी फुल लोडेड होऊन आता आम्ही दिवसभराच्या भ्रमंतीसाठी निघालोय. पॅरा रोड म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा अशी सुंदर सुंदर नारळाची झाडं आणि ते नयनरम्य दृश्य आहे ना, ते खरंच अनुभवायला प्रत्येकजण तिथे जात असतो आणि त्यातलेच आम्ही बघूया. पहिली वेळ, पहिली वेळ आणि पहिली भेट. तर मंडळी, गोव्यातील पॅरा रोड ॲक्च्युली माझ्या मागे बघू शकता की रस्त्याच्या दोन्ही बाजूलाही नारळाची झाडं आणि त्याच्यामधून हा छोटासा रस्ता, आजूबाजूला समृद्ध निसर्ग, असं एकूण तिथलं स्ट्रक्चर आहे. आणि इथे लोक मोस्ट ऑफ फोटो सेशनला येत असतात. बऱ्याचशा प्री वेडिंगमध्ये आपण हे शॉट आपण पाहिले असतील. त्यामुळे आम्ही देखील इथे भेट द्यायला निघालो आलेलो आहोत. बघूया इथे थोडंफार फोटोशूट केल्यानंतर then next location.
तर पॅरा रोड इथे फोटोशूट झालं थोडंफार. फार चिंचोळी वाट, दोन्ही बाजूला नारळाची झाडं, निसर्ग सौंदर्य खरंच वाखणण्याजोगं होतं. आणि आता Anjuna beach, if I am not wrong, इथे आम्ही चाललो आहे. एक 4-5 किलोमीटर पुढे आहे. फार ट्रॅफिक रूल फार स्ट्रिक्ट आहे तिथे. तुम्ही कधी जेव्हा याल तेव्हा नक्की रस्त्याच्या दुतर्फा गाडी लावत असताना नो पार्किंग झोन वगैरे काय असेल ते व्यवस्थित बघा, कारण असे अनुभव आम्हाला देखील आता काही वेळापूर्वी आलेले आहेत. सो let's see, भेटूया अंजुना बीचवर. मंडळी, आपण अंजुना बीचला आलेलो आहे आणि हा बीचचा एकूणात नजारा आहे, बघू शकता सर्वत्र. आणि इकडे देखील खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक आहेत, वेगवेगळे वॉटर ॲडव्हेंचर राईड्स आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात विदेशी पर्यटक देखील आहेत. समुद्र फार सुंदर आहे, पण समुद्राच्या किनारी पाहिलं ना तर खडक आहे आणि इथे स्विमिंगसाठी खऱ्या अर्थाने मज्जाव केलेला आहे, कारण उतार खूप जास्त आहे. इथे बरेचसे ॲक्सिडेंट होत असावे. जसं गणपतीपुळेचा समुद्र किनारा आहे त्याच पद्धतीने हा देखील समुद्र किनारा आहे. पण बीच एकंदरीत खूप सुंदर आहे आणि बीचला लागून सगळे हॉटेल्स, रेस्टॉरंट, फार सुंदर व्ह्यू आहे. तर बघू, इथं थोडा वेळ आम्ही घालवू आणि त्यानंतर मग पुढे कुठे जायचं आहे अजून ठरलेलं नाही. डीजेच्या बीटवर संपूर्ण बीच अक्षरशः नाचतोय. बीचला लागूनच बघाल तर सगळे असे लिकर्सचे रेस्टॉरंट आहेत. म्हणजे गोवा आणि दारू यांचं एक अतूट नातं आहे. त्यामुळे इथे येणारे सर्वाधिक लोक त्या दृष्टीने देखील येत असतात. मुळात आमचा आणि दारूचा तसा फारसा काही संबंध नाही आहे, पण गोव्याचे समुद्रकिनारे आणि गोव्याचा निसर्ग अनुभवतोय आम्ही, अद्भुत आहे. या बीचला लागून जर तुम्ही पाहिलं, अरे बापरे <laughs> पाणी येते, माझ्या मते भरतीची वेळ झाली असेल. बीचला लागून हे पब आणि हे सगळे बार अँड रेस्टॉरंट मोठ्या प्रमाणात इथे आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने जेव्हा संध्याकाळ होते ना तेव्हा इथलं जे सौंदर्य आहे किंवा इथे जी गर्दी आहे ना ती अधिक होते.
काल मला असं कळालं की काल श्री राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा जो सोहळा होता त्या निमित्ताने इथे ज्या काही बोट्स आहेत ना तिथे भगवे ध्वज लावून त्यांनी देखील एक सुंदर अशी परेड केली होती. इथल्या स्थानिकांच्याकडून तसं कळलं. तर खरं तर आम्ही ते मिस केलं, पण काल इथे येणं देखील शक्य नव्हतं. प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होते. आता हा अनुभवतोय तिथे आमचे काही मंडळी काही खातायत, त्यामुळे तो थोडा ते झालं सगळं आटपून झालं की आम्ही निघणार आणि मध्यंतरी कुठेतरी जेवायला थांबू आम्ही, त्यानंतर रूमवर जाऊ आणि मग संध्याकाळचा काय जो काय प्लॅन असेल तो. तर मंडळी अंजुना बीचला गेलो होतो आणि तिथून आता पुन्हा रूमवर चाललो आहे. पण जाताना जेवण जावं जसं मगाशी म्हणालो, तर एका ठिकाणी एका हॉटेलला थांबलो आहे आणि मोस्ट ऑफ आम्ही नॉनव्हेज आयटम ट्राय केलेले आहेत.
सगळी घेऊन टाक ना तू. सांगा दोन तीन जण बाहेर.
मी जे आहे ते गोवन थाळी ट्राय केली, पण त्याची जी ग्रेव्ही आहे ना तो जो टोन आहे आपल्याकडचा थोडासा स्पायसी तसा नाही आहे, एकदम सॉफ्ट टोन आहे. सो कधी आलात तर ट्राय करा नक्की, ज्यांना कमी तिखट आवडतं त्यांनी, पण आपल्यासारखा टोन नाही आहे. बाकी ऑल ओव्हर फार छान आहे, व्यवस्थित आहे. जेवल्यानंतर आपण पुन्हा रूमवर जाणार आहोत आणि then संध्याकाळचा जो काही प्रोग्राम असेल तो सो नक्की तुम्हाला दाखवेन. मंडळी गोव्याची राजधानी पणजी येथे पोहोचलो आहे. माझ्या मागे जो मोठा ब्रिज देतोय ना, दिसतोय ना तुम्हाला, तो आहे अटल सेतू आणि इथे सगळे कसिनोज वगैरे आहेत. तर आम्ही तिथला अनुभव घेणार आहोत. अर्थात कसिनोमध्ये आतमध्ये व्हिडिओग्राफी वगैरे काही अलाउड नाही आहे, पण बघूया. मला असं वाटतं की कालपासून सुरू झालेला ब्लॉग आज आपण इथे संपूया. फार जास्त लेंदी होत चालला होता आणि मग उद्याचा जो काही एक्सपिरियन्स आहे पण पुढच्या ब्लॉगमध्ये निश्चितच दाखवेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद.